हरी जय जय राम हरी हरी रे हरी जय जय राम कृष्ण हरी हरी रे हरी जय जय राम
ना ना.
हरी रे वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. बुद्धी दिली आधी, त्याने धरली अवघी उपाधी, आता रोग हा गेला, रोग हा गेला, सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सगळे आले?
दत्तगुरुचे भजन करा, दत्तगुरुचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा. भजन करा. दत्तगुरुचे भजन करा. दत्तगुरुचे भजन करा. दत्तगुरुचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की.
देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. आज या ठिकाणी आपल्या बाबांच्या पालखी सोहळ्याचा आगमन बोरुडेमळ्यामध्ये झालेलं आहे आणि पालखीचं बहु असं स्वागत झालं. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की आपण परमार्थ करताना आपलं ध्येय असावं आणि त्या ठिकाणी प्राप्ती होण्यासाठी आपलं शुद्ध आचरण असावं आणि कोणाचा मद मत्सर करू नये ही नम्र विनंती आणि त्यांनी आपल्याला देवाची प्राप्ती होती. एवढं एवढं बाबांचं तत्वज्ञान, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी आणि भागवत याच्यावर त्यांनी मंथन करून इतकं अविनाश पारखपद हे अविनाशी म्हणून कितीतरी त्यांनी प्रगत केलेलं आहे बाबांनी. बाबांच्या ह्या वाङ्मयाला हल्ली जोड नाही, असं एवढं मोठं वाङ्मय आहे. तर त्याचं आचरण करून आपण शुद्ध अंतकरणाने सगळ्यांनी देवभाव भक्ती करावं आणि ती भक्ती एवढी करावी का तल्लीन व्हावं त्याच्यामध्ये, तरच आपल्याला त्यातलं काहीतरी मिळेल. म्हणून मला अण्णासाहेबांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यांचे सुद्धा मी आभार. आमचे सद्गुरू गोदाराम दादा यांचे सुद्धा मी आभार मानतो आणि गणपत बाबांचा आशीर्वाद म्हणून मी त्यांनाही वंदन करून माझं दोन शब्द संपवतो.
भाव चांगला. अनुसयाबाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला. अनुसयाबाई तुझा भाव चांगला, अनुसयाबाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला. तुझ्या भक्ती भावामुळं तिन्ही देव झाले बाळा, तुझ्या भक्ती भावामुळं तिन्ही देव झाले बाळा. अनुसयाबाई तुझा भाव चांगला, अनुसयाबाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव थांबला,
तुझ्या अंगणात देव थांब, तुझ्या अंगणात देव थांबला.
तुझी अनुसयाबाई तुझी आई कोणी माता, अनुसयाबाई तुझी आई कोणी माता, दाराचा गेला भात, दाराचा
वा.
गेला भात. अनुसयाबाई तुझा भाव चांगला, अनुसयाबाई तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला.
वा वा.
अनुसयाबाई तुझा भाव चांगला, अनुसयाबाई तुझा भाव चांगला,
तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला, तुझ्या अंगणात देव थांबला.
आणि भगिनी, खरं वास्तविक पाहता या ठिकाणी या ठोबे परिवारानं हे दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं, हे भाग्य कोणाला लाभत नाही. प्रत्यक्षात हे जे समुदाय आहे आणि ही दिंडी सावताळ वडगावला जाणार आहे आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही या दिंडी सोहळ्याचा या ठिकाणी निश्चितपणे स्वागत केलं आणि कित्येक 16 वर्षापासून या ठिकाणी तुमच्या घराला या ठिकाणी या भगवंताचे पाव निश्चित त्या ठिकाणी लाभलेले आहे. प्रत्यक्ष गायन करत असताना, कवन करत असताना आपल्या अवतीभोवती निश्चितपणे परमेश्वराचा अंश या ठिकाणी उभा असतो हे सांगायला मला अत्यंत आनंद वाटतो. या कवन करत असताना आपला जन्म झाला आणि या जन्मामध्ये आपण कसं वागायचं आणि भक्तिमय पद्धतीने या ठिकाणी आपण आलात, आपला जन्म परमेश्वराने दिला आहे, त्या जन्माचं सार्थक आपण या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या मार्गाने घालवले गेलं पाहिजे. आपण म्हणतो पंढरपूरला आपण वारीला चाललो, तुम्ही काय घेऊन आलात आणि काय घेऊन गेलात आणि काय घेऊन आलात असा तो प्रश्न आहे. आपण नेताना काय नेतो आणि आणताना काय आणतो? आपला हे देहरूपी अंतर्ज्ञानामध्ये जे षडरूप आहे मी त्या ठिकाणी अर्पण केले आणि मी अगदी भगवंताचं नाम माझ्या स्मरणात राहावं त्या पद्धतीने आपण वागावं. षडऋतू हे भयंकर आपल्याला आडमार्गाने नेणारे असतात. मी त्या ठिकाणी ते वारीला जात असताना मी ते तिथंच अर्पण केले आणि चांगली सद्भावना आपल्या मनामध्ये ठेवली आणि त्या पद्धतीने आपल्याला देह एकदाच मिळतो, एक जन्म एकदाच मिळतो, त्या देहाचं त्या जन्माचं सार्थक या ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं आहे. माझे मित्र या ठिकाणी गोदाराम चौरे या कुटुंबाने आम्ही सर्वसाधारणपणे 5वी पासून तर D.Ed पर्यंत एका ठिकाणी आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. माझ्या वयात आणि त्यांच्या वयामध्ये सर्वसाधारणपणे एक वर्षाचा किंवा 6 महिन्याचा फरक असेल. आपल्या परमेश्वराने इतकं आयुष्य दिलं, अनमोल आयुष्य दिलं, त्याचं खरोखर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी या कुटुंबाने या वक्त्यांना सांगितलं की 5 कड्या संस्कार कुटुंबामध्ये फार महत्वाचे असतात.
त्यांच्या वडिलांनी दत्तात्रय चौरे तो जो वारसा चालवला तोच वारसा गोदाराम गुरुजी चौरे यांनी चालवला आणि तोच वारसा त्यांच्या मुलांनी चालवला. याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. हा वारसा चालवणं सोपं नसतं, कारण त्या कुटुंबावर अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार लाभलेले आहे आणि ज्या कुटुंबामध्ये सुसंस्कार असतात ते कुटुंब अतिशय मनाने मोठे असतात. श्रीमंती आणि गरिबी हा भाग गौण आहे. श्रीमंती म्हणजे आपल्याला काय कोट्यवधी रुपये त्याचा काही उपयोग नाही. आपण जाताना काय मोकळं आलो आणि जाताना मोकळं जाणार आहे, परंतु हा भक्ती मार्ग सर्वात श्रेष्ठ आहे आणि या कुटुंबाने चालवला. म्हणून मी सर्वांच्या कुटुंब ठुबे कुटुंबाच्या वतीनं आणि आपण या उपस्थित वतीनं अगदी त्यांना मी धन्यवाद देतो. आणि जास्त वेळ झाला, जेवणाची वेळ झाली, खूप बोलण्यासारखं आहे. आणि अभंग त्या ठिकाणी ती जे त्यांनी गायला, रात्री आमच्या गावामध्ये भक्ती पंढरीचा कार्यक्रम झाला आणि हाच विषय त्या ठिकाणी मांडला. अगदी बरोबर झाला. अगदी आपण कसं वागलं पाहिजे याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपण आपलं आत्मपरीक्षण करावं. आणि जास्त वेळ न घेता या ठिकाणी मला बोलण्याची त्यांच्या चिरंजीवांनी संधी दिली आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
म्हणजे सोन्याचे शब्द या ठिकाणी अमृत रूपी बाहेर आपल्या पडले आहेत मुखातून, आणि म्हणून आपल्याला खूप खूप धन्यवाद. आपलं मार्गदर्शन या सोहळ्याला असंच दरवर्षी मिळत राहो. खर तर भाव आणि भक्ती हा जीवनामधला सर्वोच्च असा आविष्कार आहे. माधुभाऊ, 2-3 दिवसापूर्वी आपण पंढरपूरला एका दिंडी सोहळ्याने निमंत्रित केलं होतं, गेलो होतो. त्या ठिकाणी साक्षात नामदेव महाराजांच्या कीर्तनात भजनात देव नाचायचे येऊन. आता आम्हाला खरोखर अक्षरशः आमचा कार्यक्रम संपताना तिथं 200 वारकरी होते त्या दिंडीमध्ये, 200च्या 200 लोक नाचत होते. आमचं शेवटचं चालू होतं चरण तेव्हा अत्यंत अनुभव आला. या ठिकाणी सर्व ठुबे परिवाराला पुन्हा एकदा धन्यवाद. लहान थोरापासून अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत एक संस्काराची जडणघडण या परिवाराची आहे. या परिवाराच्या वैभवामध्ये खूप कष्टाळू मंडळी आहेत आणि प्रपंच आणि परमार्थ दोन्ही बाजूचा सुगंध आहे या परिवाराला. म्हणून आपल्या वैभवामध्ये भर पडो, सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना आपल्या पूर्ण हो या दत्त सावताळ बाबांच्या चरणी, आत्मज्ञानी गणपत बाबांच्या चरणी आपल्यासाठी प्रार्थना. यानंतर जो काही गोड महाप्रसाद आपण केलेला आहे तो सर्व वारकऱ्यांनी सेवन करावा. लक्ष्मण भाऊ, आपल्याला धन्यवाद. खूप छान प्रवचन रूपी आपण सेवा या ठिकाणी दिली. सर्व दिंडीतल्या वारकऱ्यांचं आणि या मातीचं, खरं तर माती मातीचा गंध असतो दादा. या मातीला एक सुगंध आहे, म्हणून या माणसांनाही तो सुगंध आहे संस्काराचा, तो त्यांच्या गुणांचा आहे. या ठिकाणी कदम मेजर साहेब बसलेले आहेत. अशी सगळी कर्तबगार माणसं, आठवडे परिवार, कदम परिवार एक उंचीवरचा परिवार आहे, म्हणून आपल्या उंचीमध्ये भर पडो एवढी सदिच्छा शुभकामना दिंडी सोहळ्याच्या वतीने व्यक्त करतो. आणि ताबडतोब महाप्रसादाची पंगत होणार आहे. अजून जवळजवळ 14 ठिकाणी शिवाजी भाऊ आपले ठेपे आहेत, त्यामुळे रात्री जायला आपल्याला आज नक्कीच 9 वाजणार आहे. त्याच्यामुळं थोडं उरकतं घ्या सगळ्या मंडळींनी वेळेबाबत अशी थोडीशी विनंती करतो आणि थांबतो. जय गुरु.
सद्गुरु दत्तात्रय नाव शोभत त्याला, सद्गुरु दत्तात्रय नाव शोभत त्याला.
सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला, सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला, सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला.
माझे गुरु गोधाराम पुढे झालं वंशाला, माझे गुरु गोधाराम पुढे झालं वंशाला.
सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला, सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला, सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला.
गुरु बंधू दत्तात्रय नाव शोभत त्याला, गुरु बंधू दत्तात्रय नाव शोभत त्याला.
सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला, सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला, सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला.
गुरु बंधू अविनाश गुरु बंधू अविनाश बंधू
सद्गुरु माऊली राती वडगाव मुलीला.
अमर केली गणपत भवानी, चौथा राजाची दिवाणी.
चौथा राजाची दिवाणी, अमर कहाणी, चौथा राजाची दिवाणी.
चौथा राजाची दिवाणी, अमर केली गणपत भवानी, चौथा राजाची दिवाणी.
राजाची दिवाणी, अमर केली गणपत बाबानी, चौथा राजाची दिवाणी.
बारे पद पंचश्रापोली, बारे पद श्रावणी चौथा राजाची वाणी अमर केली गणपत बाबांनी.
राजाची दिवाणी अमर केली गणपत बाबानी.
गावोगावी गेले ना आय पुण्यभूमी वडगावामधी गणपत बाबांचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामधी गणपत बाबांचं गाव.
गुरु गणपती राया
वडगावाला गावाला,
गुरु गणपती रायाला.
वडगावाला गावाला, गुरु गणपती रायाला वडगावाला गावाला, गुरु गणपती रायाला.
चला जाऊया जाऊया गुरु दर्शन घ्यायला, चला जाऊया जाऊया गुरु दर्शन घ्यायला, चला जाऊया जाऊया गुरु दर्शन घ्यायला,
चला जाऊया जाऊया गुरु दर्शन घ्यायला.
गावाला गावाला गुरु गणपती रायाला, वडगावाला गावाला.
आपल्या कार्याला अत्यंत मोठं बाबांचे आशीर्वाद मिळालेले आहेत.
तिन्ही काळामध्ये बाबांची आपली सेवा चालू आहे. म्हणून आपल्या कीर्तीचा सुगंध संपूर्ण महाराष्ट्रावर पसरावा. आपल्या कार्याला लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो दिंडी सोहळ्याच्या वतीनं. पुन्हा एकदा आपल्या परिवाराच्या सर्व वैभवामध्ये भर पडो. आपल्या सर्व लेकीबाळी, सुपुत्र सर्वांना सावताळ बाबांचे दिव्य आशीर्वाद, गणपती बाबांचे दिव्य आशीर्वाद प्राप्त होऊन या परिवाराचा लौकिक आपण कला, त्याचप्रमाणे आणखी ज्या उद्योग ज्या व्यवसायामध्ये आजच्यामध्ये अत्यंत आपली भरभराट हो या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या कार्याला धन्यवाद.
आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव.
आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव.
आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव.
राजाची वाणी अमर केली गणपत बाबांनी, सावताळ राजाची वाणी.
राजाची वाणी अमर केली गणपत बाबा राजाची वाणी.
भारत पंचकापुरी अमर केली गणपत बाबांनी, सावताळ राजाची वाणी.
राजाची वाणी अमर केली गणपत बाबा राजाची वाणी.
येथे येथे रंगराव, येथे येथे रंगराव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव. आय पुण्यभूमी वडगाव गणपत बाबांचे गाव.
आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव.
आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव.
आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव.
गुरु आमचे गोधाराम, आम्हा दिले राम नाम. गुरु आमचे गोधाराम.
गुरु आमचे गोदाराम, आम्हा दिले राम नाम. गुरु आमचे गोदाराम.
येथे आमचे निज धाम, आम्हा दिले गुरु नाम. गुरु आमचे गोधाराम.
गुरु आमचे गोदाराम, आम्हा दिले राम नाम. गुरु आमचे गोदाराम.
अक्षय देवा ठाव, मला अक्षय देवा ठाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव.
आय पुण्यभूमी.
वडगावामली गणपत बाबांचे गाव. अरे पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव.
आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव. आय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव.
अय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव. अय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबांचे गाव.
सावताळ राजाचे हे भक्त देवदर्शन देता, सावताळ राजाचे हे भक्त.
चौथळ राजाचे ये भक्त दर्शन ये घेत राजाचे ये भक्त.
काय मागणे मागत देवदर्शन देता, सावताळ राजाचे हे भक्त.
चौथळ राजाचे ये भक्त दर्शन घेत राजाचे ये भक्त.
अक्षय द्यावा ठाव, मला अक्षय द्यावा ठाव. अय पुण्यभूमी वडगावामली गणपती बाबांचे गाव. अय पुण्यभूमी वडगावामली गणपती बाबांचे गाव.
अय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव. अय पुण्यभूमी वडगावामली गणपत बाबाचे गाव.
डॉक्टर सावताळ बाबा महाराज की, आत्मज्ञानी गणपत बाबा ब्रह्मनिष्ठ हरिदास सद्गुरु दत्तात्रय महाराज की जय.
महाराज की जय. बाबा महाराज की जय. महाराज की जय. जय महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव.